दिवसभर मऊसूत राहणारे उकडीचे मोदक आपण इथं बनवलेले आहेत. तर अगदी असे बघा आता उकडून घेतलेले आहेत आणि कलरला पण बघा एकदम असे पांढरे शुभ्र अगदी असे चकाकदार असे म्हणजे चकाकी आलेली आहे या मोदकावर उकडून घेतल्यानंतर. तर इथं एकदम असे बघा मऊसूत अगदी दिवसभर असे मऊसूत राहणारे मोदक इथं उकडीचे मी बनवलेले आहेत. आणि एक मी तुम्हाला असा फोडून पण दाखवते. तर त्याचं सारण कसं बनवायचं, त्याची मोदकाची उकड कशी करायची, तर बारीक सारीक टिप्ससहित मी आजच्या रेसिपीमध्ये तुमच्याशी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर सर्वात अगोदर माझ्याकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला उकडीचे मोदक रेसिपी बनवून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि मी काही अशा बारीक सारीक अशा टिप्स सांगणार आहे. तर नक्की तुम्ही टिप्स पूर्ण असे फॉलो करा आणि रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा, अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा रेसिपीसाठी आपल्याला उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया अगोदर. तर इथं बघा मोठी एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकतात. तर बघा हे बारीक मी काय केलं दळून आणलेलं आहे. तांदूळ चांगले काय केले धुतले एक दोन पाण्याने आणि जवळपास 7 ते 8 तास फॅनच्या हवेला मी सुकू घातले आणि नंतर ते दळून आणले एकदम बारीक आणि ते बारीक सोजीच्या चाळणीने मी हे चाळून घेतलेलं आहे. तर हे एक वाटी तांदळाचं पीठ आहे. नंतर एक वाटी बारीक चिरलेला हा गूळ घेतलेला आहे. तर जर तुम्हाला साखर घालायची असेल तर तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखरही घालू शकतात. तर मी हा एक वाटी गूळच घेतलेला आहे. तर नंतर घेतलेला आहे हे ओल्या नारळाचा खिस. हा मी काय केलेला आहे, हा ओलं नारळ फोडून त्यातलं पाणी वगैरे काढलं आणि त्याचं साल्ट वगैरे काढून मी तो मिक्सरला असं बारीक त्याचा असा चव म्हणजे हे करून घेतलेला आहे बारीक असं मिक्सरला फिरवून. तर हा 2 वाटे आहे, तर प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. नारळाचा जो हा चव आहे तर हा 2 वाटे आहे. तांदळाचं पीठ त्याच्यासाठी आपल्याला 1 वाटी लागणार आहे आणि गूळ आपल्याला 1 वाटी लागणार आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि नंतर लागणार आहे बघा काजू आणि बदाम. हे तर मी हे काय केले बारीक असे बारीक करून घेतलेले आहेत काजू पण आणि बदाम पण. तर नंतर लागणार आहे 1 चमचा खसखस. तर खसखस जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालतं. नंतर घेतलेलं आहे तूप. तर इथं तूप घेतलेलं आहे मी एका वाटीमध्ये आणि नंतर लागणार आहे आपल्याला 1 कप दूध आणि 1 कप पाणी. तर आपल्याला हे पूर्ण म्हणजे हे प्रमाण योग्य आहे, तर याच्यामध्ये काहीच कमी जास्त करू नका, तुमचे उकडीचे मोदक अजिबात बिघडणार नाहीत. जर तुम्ही अगोदर कधी बनवले नसतील, जर तुम्ही नवीन असाल तरी पण तुमचे परफेक्ट असे मोदक उकडीचे बनणार आहेत. तर चला मग आता आपण अगोदर काय करूया, तर सारण बनवूया. आता इथं आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर गॅस चालू केलेला आहे आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप याच्यासाठी घालायचं आहे, आपण जे आता सारण मोदकात भरण्यासाठी जे बनवणार आहोत तर त्या सारणाला चव खूप छान येते. जरी तूप नाही घातलं तरी चालतं, पण कसं घातलं तर म्हणजे 1 चमचा तूप घातलं ना तर सारण खूपच टेस्टी लागतं, तर त्याच्यासाठी घालायचं आहे. आणि नंतर तूप गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आहे आपण जो हा ओला नारळ घेतलेला आहे मिक्सरला बारीक करून, तर हा नारळाचा चव घालायचा आहे. तर हा 2 वाट्या आहे. आता नारळाचा चव घातलेला आहे आणि याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला 1 चमचा खसखस. आणि आता आपल्याला हा नारळ 2 मिनिट असा परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम एकदम कमी मंद आचेवरच आपल्याला 2 मिनिट हा नारळ परतून घ्यायचा आहे, कारण कसं नारळामध्ये जो कच्चेपणा असतो तर तो निघून जातो, त्याच्यासाठी आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचा आहे आणि नंतरच याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त जर गोड बनवायचे असतील उकडीचे मोदक तर थोडंसं गुळाचं प्रमाण तुम्ही वाढविलं तरी चालतंय. आणि आता आपल्याला हे खोबरं आणि हे ओलं नारळ आणि गूळ हे आपल्याला काय करायचं, जवळपास 4 ते 5 मिनिट आपल्याला हे छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आता या नारळाला कसं गूळ घातल्यामुळे ओलसरपणा येतो आणि नंतर मग आपल्याला 4-5 मिनिट परतून घ्यायचं. मग नंतर ते थोडंसं असं सुक्कं होतं, मग नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त ओलसरपणा आहे तोपर्यंतच नाही गॅस बंद करायचा. आता याच्यामध्ये घालायचे आहेत बघा काजू आणि बदाम, तर हे बारीक चिरलेले आहेत, तर काजू बदाम याच्यामध्ये लगेच घालायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे मिक्स करून. तर आता गुळामुळे बघा असा ओलसरपणा सुटायला लागलेला आहे नारळाला. आता बघा गुळामुळे थोडासा असा ओलसरपणा आलेला तुम्हाला दिसत असेल. तर आता परत काय करायचं, आणखी 2 मिनिट आपल्याला हे छान असं मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही परतून घ्यायची गरज, फक्त 2 मिनिट आता परतून घ्यायचं. अगोदर आपण जवळपास 3-4 मिनिट परतून घेतलेला आहे.
आता जवळपास बघा 2 मिनिट झालेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला असंच आता थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर पाहू शकतात बघा इथं आपलं हे सारण इथं तयार झालेलं आहे. जवळपास 4-5 मिनिट, 5 ते 6 मिनिट हे छान असं मंद आचेवर परतून घेतलं आणि बघा पाहू शकतात हे इथं सारण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता हे आपण एका बाजूला ठेवूया. आता इकडे आपल्याला परत बघा गॅस चालू करायचा आहे. आता आपल्याला इकडं उकड बनवायची आहे. तर गॅस चालू करायचा, एक पातेलं ठेवायचं आणि पातेल्यामध्ये आपल्याला आपलं तांदळाचं पीठ 1 वाटी आहे स्टीलच्या मोठ्या एका वाटीने, तर त्याच्यासाठी लागणार आहे 1 कप दूध आणि 1 कप पाणी लागणार आहे. आता बघा हे दूध आणि पाणी आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्याच्यात घालायचं आहे आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. आता या पाण्याला बघा चांगली थोडीशी उकळी आली की आपल्याला हे पीठ त्याच्यामध्ये हटून घ्यायचं आहे. तर पाण्याला ह्या उकळी येऊ द्यायची आहे. आता इथं बघा या पाण्याला उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं हे पीठ घालून काय करायचं, हे पीठ असं आपल्याला हे असं हटून घ्यायचं आहे. आणि असं आपल्याला हे हटून घ्यायचं आहे असं म्हणजे. तर बघा 1 कप दूध आणि 1 कप पाणी याला भरपूर असं म्हणजे बरोबर प्रमाण झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. आणि याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस चालूच ठेवायचा एकदम मंद आचेवरच. तर काय करायचं, 5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आता 5 मिनिट झालेलं आहे. आपली उकड बघा इथं झाकून ठेवलेली, तर बघा मस्तपैकी इथं उकड अशी उकडलेली आहे. हे जे उकडीचं पीठ आहे तर छान असं उकडलेलं आहे. आणि 5 मिनिटानंतर आपल्याला करायचं आहे गॅस बंद. आणि गॅस बंद केल्यापासून काय करायचं, आपल्याला जी ही उकड आहे तर ही अशी मिक्स करून घ्यायची पूर्ण. आणि नंतर काय करायचं, परत आपल्याला 5 मिनिटासाठी परत झाकण लावून अशी ठेवायची आहे, म्हणजे झाकून ठेवायचं आहे. आता 5 मिनिट झालेला आहे आणि मस्तपैकी आपली उकड इथं उकडलेली आहे. तर असं कशामुळे करायचं, कारण कसं आपण जे आता उकडीचे मोदक बनवणार आहोत तर मोदक बनवल्यापासून ते अगदी दिवसभर ते असे कसे म्हणजे एकदम असे मऊसूत राहतात, अगदी तोंडात टाकतात विरघळतात, असे एकदम मऊसूत राहतात, असे असे म्हणजे निब्बर बनत नाहीत, असे वातड होत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला ही उकड अशी उकडून ठेवायची आहे, म्हणजे झाकून ठेवायची आहे. तर आता चला आपण इथे काय करायचं, मोठं स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आता आपल्याला ही उकड ताटामध्ये ओतून घ्यायची आहे.
आता या ताटामध्ये आपल्याला ही पूर्ण उकड काय करायची, अशी घ्यायची आहे ताटात. आता ताटामध्ये बघा ही उकड आपण घेतलेली आहे आणि इथं आता एक तांब्या घ्यायचा आहे आपल्याला. तर ह्या तांब्याला काय करायचं, असं थोडंसं तूप लावून घ्यायचं, कारण कसं आता उकड आपल्याला ह्या तांब्याने अशी पूर्ण आपल्याला अशी मऊ करून घ्यायची आहे. जवळपास आपल्याला हे 5 ते 6 मिनिट असं एकदम ही जी उकड आहे तर तांब्याने अशी एकदम मऊसूत अशी बनवून घ्यायची, अशी म्हणजे तांब्याने पूर्ण अशी मऊ करून घ्यायची आहे. तर हे अवश्य करा. हे जे लहान मोठ्या असे म्हणजे बारीक सारीक टिप्स आहेत तर त्या तुम्ही बारकाईने फॉलो करा, म्हणजे तुमचे उकडीचे मोदक अजिबात बिघडणार नाहीत. हे जवळपास 5-6 मिनिट 7 मिनिट जरी तांब्याने हे उकड जर तुम्ही अशी मऊ केली ना तर अजिबात तुमचे मोदक असे त्याला चिरा वगैरे जाणार नाहीत, असे फुटणार नाहीत उकडताना. तर त्याच्यामध्ये अवश्य अशी म्हणजे ही टिप्स फॉलो करा. आता इथं बघा तांब्याने मी काय केलं, ही उकड अशी मऊ करून घेतली आणि परत आता आपल्याला हे हाताने काय करायचं, ही उकड परत जवळपास 3-4 मिनिट अशी मळून घ्यायची आहे, अशी मऊ करून घ्यायची आहे. मस्त उकडीत आपली छान मऊसूत झालेली आहे. आता हे बघा उकड अशी आपल्याला ही हाताने जवळपास मी जवळपास 6-7 मिनिट ही मळून घेतलेली आहे आणि अशी छान अशी बघा याचा असा गोळा बनतोय. तर जर हाताला चिटकत असेल तर काय करायचं, याला थोडंसं असं तूप टाकायचं थोडंसं वरून आणि परत असं मळून घ्यायचं. पूर्ण ही उकड अशी म्हणजे एक जीव झाली पाहिजे, म्हणजे आपले मोदक अगदी मऊसूत बनतात. आता इथं काय करायचं बघा, छान असा गोळा इथं उकडीच्या असा म्हणजे उकडचा मी बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे मोदक बनवायचे आहेत. आता इथं बघा आपल्याला असं थोडंसं हे पीठ घ्यायचं आणि हातावर असं आपल्याला छान असं मळून घ्यायचं, असा गोल गोळा बनवून घ्यायचा. तर आज मी तुम्हाला उकडीचे मोदक साच्यामध्ये बनवून दाखवणार आहे. आणि मस्तपैकी बघा असा गोल, हा गोल गरगरीत असा गोळा इथं बनवलेला आहे. आणि इथं मी हा साचा घेतलेला आहे. तर या साच्याला आता आपल्याला काय करायचं, थोडंसं असं तूप लावून घ्यायचं. असं पूर्ण साच्याला तूप लावून घ्यायचं आणि हा साचा असा आपल्याला बंद करायचा आहे असा पूर्ण. आणि याच्यामध्ये काय करायचं, हे जे पीठ आहे आपण हे उकडीचं, तर हे याच्यामध्ये असं घालायचं आणि जर तुम्हाला पीठ थोडंसं कमी वाटत असेल तर पुन्हा परत घेतलं तरी चालतंय, काही हरकत नाही. आणि याच्यामध्ये असं दाबून आपल्याला पीठ एकसारखं पूर्ण साच्यामध्ये असं पसरून घ्यायचं आहे एकसारखं. आणि इथपर्यंत आपल्याला भरून घ्यायचं आहे. ह्या साच्याच्या जी आतली कडा दिसतात तर तिथपर्यंत आपल्याला भरून घ्यायचं आहे. जिथं तुम्हाला पीठ थोडं कमी दिसत असेल, इथं जसं दिसतंय तसं, तिथं काय करायचं, थोडंसं परत उकडीचं पीठ घ्यायचं आणि परत असं एकसारखं पसरून घ्यायचं. असं गोल गरगरीत बघा एकसारखं असं पसरून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर काय करायचं, चमचा घ्यायचा आणि चमच्याने हे सारण आपल्याला मोदकात जेवढं बसल तेवढं काय करायचं, याच्यामध्ये असं दाबून भरून घ्यायचं आहे. तर जास्त बी भरू नका, कारण कसं याच्यावरून आपल्याला थोडंसं आणखी पीठ उकड जी आहे तर ती घ्यायची आहे आणि हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. तर एवढं बघा, एवढं सारण भरून घ्यायचं आणि थोडंसं रिकामं ठेवायचं. आणि नंतर काय करायचं, असं थोडंसं हे उकड घ्यायची आणि नंतर परत काय करायचं, हे असं पूर्ण दाबून काय करायचं इथं पिठाने. आता काय करायचं बघा, हा पूर्ण असा आपण मोदक बनवून घेतलेला आहे आणि असा पूर्ण दाबून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे हळूवारपणे असं काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता बघा किती छान असा इथं मोदक आपला तयार झालेला आहे. तर पाहू शकतात बघा किती सुंदर असा इथं आपला हा मोदक इथं तयार झालेला आहे आणि खूप छान अशी ही डिझाईन पण याच्यावर बघा किती छान उमटलेली आहे. तर असेच आता आपल्याला पूर्ण मोदक असे बनवून घ्यायचे आहेत. तर असेच बघा आता आपल्याला पूर्ण मोदक असे बनवून घ्यायचे आहेत.
खूप छान असे इथं आपले मोदक इथं बनत आहेत. आणि सारण जास्त नाही भरायचं, थोडंसं कमीच भरा, कारण कसं आपण साच्यामध्ये मोदक बनवत आहोत. जर जास्त सारण भरलं तर मग मोदक आपली फुटण्याची शक्यता असते. आणि नंतर बघा सारण भरल्यानंतर असे हे उकडीचं थोडंसं पीठ घ्यायचं आणि पूर्ण असं दाबून आपल्याला या साच्यामध्ये असं दाबून भरायचं, म्हणजे कसं ते सारण अजिबात बाहेर निघणार नाही. आणि परत आपल्याला काढून घ्यायचं आहे. हळूवारपणे काय करायचं, हा मोदक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा किती सुंदर इथं असा मोदक इथं तयार झालेला आहे. तर बघा हे असा आपल्याला हे नंतर आपण हे इकडून असं जे पीठ भरून घेतलेलं आहे साच्यामध्ये, तर त्याने कसलंच सारण आपलं बाहेर निघत नाही. तर पाहू शकतात बघा किती सुंदर असा इथं मोदक आपल्याला म्हणजे बनवता येतो साच्याने. तर असेच आता आपण काय करू, सगळे मोदक बनवून घेऊया. आता इथं बघा आपले आता पूर्ण मोदक झालेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती सुंदर अगदी असे पांढरे शुभ्र असे इथं आपले उकडीचे मोदक इथं म्हणजे बनवून झालेले आहेत. आता हे आपल्याला आणखी उकडायचे बाकी आहेत. तर इकडे गॅस चालू केलेला आहे आणि मी हे उकडीचे मोदक मी इडली पात्रामध्येच उकडून घेणार आहे. तर पात्रामध्ये काय केलं मी, जवळपास एक तांब्याभर पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये एक वरची प्लेट ठेवली आणि त्याच्यावर जी एक चाळणी होती तर त्या चाळणीच्या प्लेटला काय केलं, तूप लावलं आणि त्याच्यावर जी मोदक उकडायचे होते तर ते मोदकची प्लेट मी ठेवली त्या पात्रामध्ये आणि नंतर झाकण लावून आता हे आपल्याला जवळपास 10 मिनिट ते 12 मिनिट हे उकडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा इथं आता 10-12 मिनिट झालेला आहे आणि आपले इथं मोदक असे खूप छान असे उकडलेले आहेत. तर उकडले की नाही हे कसं चेक करायचं, तर ही टिप्स मी तुम्हाला सांगते. जर मोदक शिजले नसतील तर बोटाला काय होतं, उकड अशी चिटकल्या जाते, तर तेव्हा मग समजायचं की आपले मोदक उकडलेले नाही. तर इथं आपले मस्तपैकी मोदक उकडलेले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची उकडीचे मोदक ही रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच अशा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.